या जिल्ह्याचे नेते आणि राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते स्वर्गीय PN Patil साहेबांचं 4 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. आपणा कोणालाही तसं वाटलं नव्हतं की अचानकपणे ते आपल्याला सर्वांना सोडून जातील. काँग्रेस पक्षाची जवळजवळ 20 वर्ष या जिल्ह्याची लिडरशिप त्यांनी केली. पक्षवाढीसाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी सर्व प्रकारचे त्यांचे प्रयत्न होते. आमची आणि त्यांची ताटाटूट मला वाटतंय 19 साली 2019ला झाली. परंतु समाजकारणात, राजकारणामध्ये अनेक वेळेला आम्ही एकत्र येत होतो. नामदार मुश्रीफ साहेब आणि त्यांची अतिशय मैत्रीची आणि जिव्हाळ्याची दोस्ती होती आणि अतिशय सामंजस्यानं या जिल्ह्याच्या समाज जीवनामध्ये जे चांगलं आहे, जे योग्य आहे, जे गरजेचं आहे ते करण्यासाठी त्यांचा आग्रह असायचा. मुश्रीफ साहेब त्याला साथ द्यायचे. त्याच्यानंतर अलीकडल्या काळामध्ये बंटी पाटील साहेबांचं नेतृत्व या काँग्रेस पक्षाला लाभलं आणि काँग्रेस पक्षाची फळी मजबूत करण्याचा त्यांचा सातत्याचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे PN साहेबांचे संबंध या जिल्ह्यातल्या सगळ्या विविध पक्षाच्या, विविध सामाजिक संघटनेच्या लोकांच्या बरोबर अतिशय जिव्हाळ्याचे होते. सामाजिक प्रश्नामध्ये अतिशय धडाडीनं ते स्वतः जो निर्णय घ्यायचा त्या निर्णयावर ठामपणे शेवटपर्यंत राहायचे. राजकारणामध्ये एखादी गोष्ट त्यांनी मनानं ठरवली तर त्यात कधीही त्यांनी तडजोड केली नाही. विशेषतः पक्षाबरोबर एकनिष्ठ राहणारा माणूस म्हणूनच त्यांची ओळख या जिल्ह्यात नव्हे तर तमाम महाराष्ट्रभर आहे. मगाशी बोलले आमचे कम्युनिस्ट पक्षाचे नेते, मी अधिक वेळ बोलणार नाही कारण टीका टिप्पणी होऊ नये, परंतु अव्याहतपणे नफा तोटा या कशाचाही विचार न करता आपण अंगीकारलेलं काम, पक्षाचं काम अतिशय नेटानं शेवटपर्यंत करणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र पाहतोय. आणि म्हणून अशा या धडाडीच्या नेता आज आपल्यातून गेलाय. मी बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या तमाम आमच्या संकुलाच्या वतीनं, आमच्या सगळ्या सहकारी मित्रांच्या वतीनं आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.